साखर टाकत आहे.
चहा हो का होते?
नोय, ते अंदान ठेवलं पाणी मध्ये साखर साखर टाकतो अंदान आलं का बराच मग.
हा गव्हा का ते असं काय बनव मग मस्तपैकी होते पटकन. बाबू केवढ्यात आणलं ते?
तीस रुपयाचं.
हा किती आहे ग्रॅम?
हम्म. पाचशे अर्धा किलो.
काही आहे का नाही मुदत की नाही?
हाय मुलं.
आहे ना मुदत? अरे वा.
याची शिरेवाणी वास येते थोडी.
शिरेवाणी येते का बा?
पहिलं भेटे अंगणवाडीत.
हां पहिलं भेटे. आमच्या लहानपणी मस्त शिरे खाली भेटे लहानपणी.
मग आहे ना चव बदलली होती कशा ते खावशी नाही आलं.
ते आमच्या लहानपणी बापू मी अडीगाले जाव मामाच्या गावले शिरा खाली.
हम्म.
म्हणजे मी जाव तर म्हणजे पहिलं सवय होती किती जिरबाचं काम तर मी जाव भेटी द्याले. लहानपणी कसं आहे चांगलं चुलं खाली भेटे मामाच्या गावले, पोळ्या खाली भेटे, भात खाली भेटे मस्त ते कोणती तिळाची तिळाचं तेल खाली भेटे, ते वासाचे तांदूळ होते मस्त मामाच्या गावले. तर मी जाव लहानपणी. तर हे आमचे लहान लहान मामे होते पुढच्या घरचे, ते आणि शिरा पुस्तका आणि शिरा तिघं चौघं मला शिरा देऊन ते मी बाजूला बसून मस्त खा. <laughs> आमची आजी मला काय म्हणे, अरे म्हणजे खाता आहे तर मग पुस्तका कसा खा खाते नाही म्हणे. <laughs> मग आमची आजी ते एखाद्या वाटे माते आणून दे तेव्हा मी तिथे बसून शिरा खात जाऊ. असं होतं मग लहानपणी.
याची पावर वास येते.
आणि म्हणजे मला जास्त मी जास्त लहान लहानपणी मामाच्या गावी कासाठी जावं, पुस्तक वाचायसाठी जावं. मामाला शौक होता पुस्तक वाचायचा, कोणते ग्रंथ ग्रंथ काही नाही काही राय मामाच्या घरी ठेवून. कालनिरे पंचगम मला वाचायचा शौक होता शौक. आता घरी कोणतं का पुस्तक भेटे नाही, विकत घेणं होई नाही. मामाच्या गावाला जाऊन वाचत जा पुस्तकं मी लहानपणी मस्त जात जाऊ मी, बस मजा आहे. कमल बाबू तुला आत्ता कशी
वास चांगला येते.
काय का मला नाही माहीत, म्हणजे सर्दी होईल थोडीशी, त्यांना मला नाही माहीत, सर्दी होऊन मला काही येत नाही वास.
कोबडील बेनली बापू.
हम्म.
शिरा बनवत आहे मित्रांनो सुमित्रा. म्हणजे ते आता का काचा वास शिरा
चांदा हे
सांदाच ना? हो ते सांदा शिरा एकच समजायचं आपण.
हे माईचा खण आहे ते करतो म्हटलं, थोडासा करतो.
हा माईचा खण आहे ना? हां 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 मित्रांनो माईचा खण आहे म्हणते असं.
मग कसं आहे, मग पाच सहा पात्या बनवतो,
हो हो
पाच वडे पाच दिवे.
अरे का माईचा खण?
नाही, त्या दिवशीच झाला.
हां
त्या दिवशी काही मी बनवला नाही, तर बनवून टाकतो बा म्हणलं.
असं का? बनव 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 मस्तपैकी आहे आता. आणि ते आता का हो?
कोणता?
आता हे तर सांद्यासाठीच आहे, सांद्यासाठी ते भात हो का?
ते पा भात मांडला. हो.
हो भात असं वाटते, बरोबर आहे.
गॅस सरून नशे ना.
हो, काड्या आणा लागल वावरातल्या.
हा गॅस हो सरून टाकशील ना गॅस, नुसतं गॅस गॅस परवडते का? मग वेळेवर सापडत नाही कोणी.
वावरात आता बारीक बारीक काड्या आहे, ठोकर काड्या आणा लागते वावरातल्या, लवकरच पेटून जाते.
हा ते पराठ्या काढल्यावर जमा करून ठेवायला ते प पराठ्या फणं,
हो
तेव्हा ते जमते भानगड. आणि थोडीशा ते काळ्या काळ्या झाडाची फांदी मारा लागते यावर्षी. का गेल्या वर्षी फांदी मारायला नाही भेटली मला.
हो हो.
फांदी मारल्याशिवाय नाही जमत. तू का खाताय बापू? हां कच्चं काल खाताय तसं रवा?
रवा आज पाहता कसं आहे.
<laughs> रवा कच्चं काल खाताय?
ए
<laughs>
मी असं पाहिलं हातात घेऊन कसं आहे ते दिसते बा केवढा पांढरा आहे. हात लावून.
नाही वाटतेच म्हणा लहानपणी लहानपणी आम्ही खाऊ म्हणा कच्चं मच्चं काही खाऊ, तसं काही नाही.
अंधार पडला बापू, लाईट गिन लावून दे बाहेरचा.
तसंच आहे आता जीवन प्रत्येकाचंच. का करताय?
हे रिकामी काढता येत नाही काही नाही. प्लास्टिकचं आहे आणलं.
प्लॅस्टिक प्लॅस्टिकच्या यानं कसतच नाही ते, लोखंडाचं पाहिजे दुसरं, नाही तर
हे काय होतही नाही ते मिक्स
आहे
लाकडी पाहिजे.
होत.
ना रे लाख लोखंड कोणी का
नाही कसत ते. का होती इलायची का का रे
हे काहीच नाही. हो.
विलायची हे याने कर.
इलायची का? हां यानं काढ, यानं अलग <laughs> खाली पडते यानं. नाही जमत तसं, नाही जमत तसं.
जम जम तिची बघ.
आता तुम्ही साखर टाकली आहे का
हो.
कुटवासाठी?
हम्म.
नाही, हे स्टिक चांगली आहे. साखर टाकायचं आणि कूट करायचं. आत्ता होते कूट इलायची. तुम्ही कसं माहीत?
आमची माय टाके ना, माहीत आहे.
हां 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 बरोबर आहे. हो दे हो दे मग.
हो. लावते का मग लावतो.
ला लाव ना भाऊ बाहेर लाईट ना, अंधार आहे बाहेर. ठेवा, कमी अंधार आहे का बघा मित्रांनो, कमी अंधार आहे बाहेर. आणि बापूला लाईट लाव म्हणतात मग पासून तर. आता हे सुमित्रा वत्त आहे आता रवा ना, रवा वत्त आहे आता.
हो.
अंधान आलं मित्रांनो, हे बघा आलं अंधान. आज संध्याकाळी मस्त आमचं जेवण होणार आहे. तुम्ही व्हिडिओ काढून का आमचे पाहत नाही म्हणून ठरवून टाकला आम्ही छोटे छोटे व्हिडिओ काढत जा म्हणलं. पाच सहा पाच सहा मिनिटाचे, चार पाच मिनिटाचे, दोन तीन मिनिटाचे व्हिडिओ काढत जा म्हणलं. आणि एका दिवशी दोन दोन तीन तीन तसा आहे विचार टाकत जा म्हणलं व्हिडिओ. म्हणून आता हे आता केली सुरुवात. तुम्हाला मोठे व्हिडिओ आवडते का नाही का माहीत नाही मला. पहिले बरं चालले आपल्या चॅनल. हां बस चालू आहे बरं. तिकडं गणलं का काका?
उतू आलं का? उतू आलं का?
उतू आला थोडा गणलं हातानं. चालू आहे मित्रांनो आमचा सांदा वरण. बघा सांदा वरता आहे आता सुमितला म्हणजे आता इकडे तोंड का लवकरच तर होते बा.
हो.
हां, गरम आहे ना, कडतं कडतं.
हे साखर टाकली ना?
हां, साखर टाकली की नाही?
साखर टाकली. हो.
पहिलेच टाकली खरं साखर.
पहिलेच टाकली. हा, पहिले टाक.
काही वेळ लागत नाही सांजा भरायला.
घट्ट येते, घट्ट येते, थोडंसं पतला झाला पाहिजे.
हां. हां, काही वेळ लागत नाही. पुन्हा पाणी टाकायला तू ना?
हो, घट्ट येते मग का नाही मुंड्या पडतात.
पहिलेच पाणी टाकायचं.
थोडंसं पाणी टाकलं म्हणजे हे होते. कोणत्या वेळेला पाणी जिरते, कोणत्या वेळेला नाही जिरत.
सारखे सारखे. हां, उद्या आता
आता हे झाकून ठेवून द्यायचं.
असं. आता का करत आहे?
आता हे दिवे करतो. आता हे वाफनं शिजते रवा.
असं
हो.
चालू का हो?
बंद करून ठेवला, बंद करून ठेवला.
बंद आहे? अरे, केलं का तुम्ही बंद तुम्ही?
वाफ, हो, वाफ धरून शिजते.
काऊन बा काऊन? अरे हो हो, ते मला नाही माहीत. असं का?
हम्म.
गॅसही वाचते ना.
हो, बरोबर आहे. ते तर पहिलंच वाफ आहे ना, हेच ते गॅस गॅसची बचत होते.
हम्म.
काही वाईट नाही, चांगली गोष्ट आहे. हा नियम आहे हा एक स्वयंपाकाचा. दिवे करते नाही?
हो.
हो ते मस्त दिवे बी.
दिवे करतो.
मग उद्या मग जाशील ते त्याच्याच?
हो, आता सकाळीच जायचं उद्या सात वाजता.
हो. जे घरापासचं धर्म सोडायचा नाही कधी माणसानं. शेजार धर्म काले म्हणते. हां, आता शक्य असले आणि काही पडत नसन, दूर असतो किंवा जवळ असतो आपल्या घरापाशी, कामी पडत नाही का मजाच नाही. मग मी लहानपणापासून पाहत आलो, एवढ्या कामी नाही पडले आमच्या सख्खे असून का कोण्या कामाचे सांगा आता. तसे माझ्या नशिबामध्ये मग असे नातलग आहे, कोणतेही नातलग माझ्या कामी कधी पडत नाही. हा नियम आहे. मी प्रत्येकाच्या कामी पडलो आजपर्यंत. म्हणून मी आता आहे ना जसेच तसे वागणं चालू करून टाकलं. मी जे आपल्या कामी पडत नाही त्याच्या मी कामी पडत नाही. हा मी धर्म पकडला ना. मी लहानपणापासून तसं नव्हतो मी, अजिबात अजिबात नव्हतो मी. पण आता मी तसा धर्म पकडला. मुळात काय मी वाईट नाही आणि मी मी मुळात कधी वाईट वागत नाही.
नाही, मी म्हणलं नाही येत म्हणून, त्यायचंच आहे म्हणलं ते.
हो. हां, नसतं जाणं काही हरकत नाही. नसल्या का जाणं काही हरकत नाही, पण यायचं सोडून द्यायचं आणि त्याच्यात जायचं.
तो
हां, एका दिवसासाठी त्याच्यात जायचं आणि तिकडे दहा दिवस दहा दिवसाची तिकडे मजुरी सोडून द्यायची. मग ते दिले त्यांनी काय सांगा बरं तिथे काय?
तर त्याचे लागते म्हणा मिरजे गिना आता, पण कसं आहे, त्याच्या मजुरीने जात असल्यावर दुसऱ्याच्या जाणं चांगलं नाही वाटत ना.
मग हो ना.
तर ते तेच का ना म्हणे, तर उद्या येवा का म्हणे, येचून टाका का म्हणे सकाळीच म्हणे.
असं का? बरं.
तर दोघी जातो, येचून घेतो, चाललं येतो झालं.